दोष त्याचा इतकाच होता, दोष त्याचा इतकाच होता, अंधारात जळताना त्यानं ज्योत पाहिली पण वात पाहिली नाही. दोष त्याचा इतकाच होता, अंधारात जळताना त्यानं ज्योत पाहिली पण वात पाहिली नाही. आणि प्रेम करताना तिला पाहिलं पण तिची जात पाहिली नाही. दोष त्याचा इतकाच होता, दोष त्याचा इतकाच होता. नमस्कार, डी एस डी मराठीच्या आजच्या भागामध्ये आज आपण चाललेलो आहोत अकोल्याला. अकोला जिल्हा आहे आणि त्या ठिकाणचं बार्शी टाकळी हा भाग आहे, हा तालुका आहे. त्या ठिकाणचं टिटवा नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये नागोराव कर्णाजी गावंडे नावाचे एक मध्यम वयाचे गृहस्थ राहत आहेत. आता यांना दोन मुलं आहेत. त्यांचा एक मुलगा आहे, नाव आहे प्रदीप गावंडे आणि दुसरा मुलगा आहे संदीप गावंडे. आता संदीप जो आहे त्याचं वय साधारणपणे एक सव्वीसच्या आसपासचं आहे. आता हा जो परिवार आहे तो शेती करणार आहे, शेती व्यवसायावरती अवलंबून आहे, त्यावरती यांचा उदरनिर्वाह चालतो आहे. आणि आता ही दोन मुलं जी आहेत ती मुलं लहानाची मोठी झालेली आहेत, त्यांचं शिक्षण झालेलं होतं. आणि आता मोठा मुलगा जो आहे तो वडिलांच्या बरोबरती शेतामध्ये काम करतोय आणि दुसरा मुलगा जो आहे तो पुण्याला नोकरीला आहे, म्हणजे संदीप जो आहे तो नोकरीला आहे. आता ही दोनही मुलं हाताखाली आलेली आहेत आणि वडिलांचा आधार बनलेली आहेत, कुटुंबाचा आधार बनलेली आहेत. आता जो मुलगा पुण्याला होता, कामाला होता, नोकरीला होता, तर तो मुलगा संदीप कधीमधी गावाकडे यायचा. त्याच्यानंतर मग काही आर्थिक जे काही त्याच्याकडे पैसे असतील ते पैसे पण घरी द्यायचा आणि त्याच्यामुळे सगळं काही अगदी सुरळीत चाललं होतं आणि अगदी खाऊन पिऊन हा परिवार सुखी होता, समाधानी होता. आता ही दोन मुलं वयात आली होती, सगळं काही ठीकठाक सुरू होतं. आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात संदीप जो आहे तो काही दिवसांच्या सुट्टीवरती गावाकडे आलेला होता. आता वडील आणि भाऊ आणि ते असे सगळे तो सोबत राहत होते. दोन तीन दिवस चांगल्या पद्धतीनं गेले आणि त्या दोन तीन दिवसा म्हणजे गावाकडे आल्यानंतर मग संदीप मित्रांकडे जा, शेतामध्ये जा किंवा गावामध्ये फिर, अशा पद्धतीनं आता शेवटी पुण्यावरून माणूस आला किंवा मुंबईवरून एखादा व्यक्ती आल्यानंतर आपल्या गावात अत्यंत उत्सुकतेने फिरत राहतो, त्या पद्धतीनं तो तिथं जायचा, सगळ्यांना भेटायचा वगैरे वगैरे असं सगळं चाललेलं होतं. आता तारीख होती आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार होता गुरुवार. आणि सकाळी अचानकपणे त्या वडिलांना काहीतरी काम निघालं आणि त्यांना नातेवाईकांकडे कुठेतरी काहीतरी कामासाठी जायचं होतं आणि त्यामुळे मग वडील आणि प्रदीप हे म्हणजे वडील आणि भाऊ प्रदीप हे दोघंजण बाहेरगावी निघून गेले. घरी संदीप एकटाच होता. आता भाऊ आणि वडील जे आहेत ते बाहेर गेले, त्यानंतर त्या रात्री पण ते आले नाहीत. त्याच्यानंतर दुसरा दिवस उजाडला, नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आता या दिवशी शुक्रवार होता आणि दुपारी साधारणपणे बारा एकच्या सुमार झालेला होता आणि त्यावेळेस वडील आणि भाऊ घरी आले. घरी आले, बघितलं तर घराला कुलूप लागलेलं होतं, दरवाजा बंद होता.
आता प्रश्न पडला की मुलगा कुठं गेला. त्याच्यानंतर मग त्यांना असं वाटलं बाबा गावात फिरायला वगैरे गेला असेल. मग त्यांनी त्याच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण तो काही कॉन्टॅक्ट झाला नाही. त्यानंतर शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारलं की बा मुलगा कुठे आहे किंवा तुम्ही त्याला बघितलं का, तर त्यांनी सांगितलं कालपासून दरवाजा बंद आहे, घर बंद आहे आणि संदीप दिसलेला नाही. आता त्याच्यानंतर मग वडिलांनी आणि भावानं आजूबाजूला पण शोध घेतलं, पण कुठेही त्याचा तपास लागला नाही. घर मात्र बंद होतं, त्याला कुलूप लागलेलं होतं आणि अखेर मग दुसऱ्या चावीनं वडिलांनी दरवाजा उघडलेला आहे आणि घरामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्याबरोबर ते धक्कादायक दृश्य समोर दिसलेलं आहे, कारण त्या समोर त्या बाजूला जमिनीवरती त्यांचा मुलगा अगदी मृतावस्थेमध्ये पडलेला होता, त्याचे हातपाय बांधलेले होते. आता आरडाओरडा झालेला आहे, आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि मुलाला हातपाय बांधून त्या ठिकाणी मारून टाकण्यात आलेलं होतं. असं ते अत्यंत विदारक असं दृश्य समोर दिसत होतं. आता अकोला ग्रामीण पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. पिंजर पोलीस स्टेशनमधून पोलीस त्या ठिकाणी पोलिसांचं पथक त्या घटनास्थळी पोहोचलेलं आहे आणि मृतदेह पाहिला आणि वडील आणि भावानं जी काही घडलेली हकीकत होती म्हणजे ती हकीकत यांनी सांगितलेली आहे आणि कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं संदीपची हत्या केल्याचा संशय त्या घरच्यांनी व्यक्त केलेला होता. आता याच्यामध्ये मग हे दोघंजण बापलेक गावाला गेले होते, मग त्या दुसऱ्या दिवशी आले, दरवाजा बंद होता. मग अशा पद्धतीनं त्यांनी ते सगळं पोलिसांना सांगितलेलं होतं. पोलिसांनी बॉडी जी आहे ती ताब्यात घेतली, पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे आणि आता वडील आणि भाऊ यांच्या यांच्याकडून जबाब घ्यायला सुरुवात झाली. आता त्यावेळेस मग हे बाहेर गेले आणि घरी या मुलाचा म म्हणजे मृतावस्थेमध्ये तो सापडलेला होता. प्रश्न हा होता की बाहेरून दरवाजा कोणी लावला, कुलूप कोणी लावलं आणि मारेकरी दरवाजा लावत बसणार एखादा व्यक्ती आहे जो ज्यानं याच्यावरती हल्ला केला. आता हल्ला केल्यानंतर त्याचे हातपाय बांधणं, त्यानंतर त्याचा दरवाजा बंद करणं, त्या दरवाजाला कुलूप लावणं, एवढं सगळं तो मारेकरी करेल का, हा प्रश्न पोलिसांच्या समोर होता. पोलिसांनी इतरांकडे पण चौकशी करायला सुरुवात केली होती आणि कोणी अनोळखी व्यक्ती या ठिकाणी आलेली होती का, कोणावरती काही संशय आहे का वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीचा तपास पोलीस करत होते. पण काही कोणताच पुरावा हाती लागत नव्हता. पण नागरिकांकडून मात्र, ग्रामस्थांकडून मात्र वेगवेगळ्या माहित्या समोर येत होत्या आणि याच्यामध्ये एक माहिती अशी होती की मयत मुलगा जो आहे त्याचं आणि वडिलांचं यांच्यामध्ये प्रचंड वाद होता, भांडणं होती आणि अगोदरच पोलिसांनी ज्यावेळेस जबाब घेतले त्यावेळेस त्या वडिलांवरती संशय पोलिसांना यायला लागलेला होता आणि वडील बाहेर गेले होते, नंतर हा प्रकार घडला वगैरे वगैरे असं ते सांगत होते, पण संशय मात्र त्यांच्यावरती बळावत चाललेला होता आणि मग पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं तपासाला सुरुवात केलेली आहे आणि वडिलांना वा म्हणजे प्रश्न विचारायला सुरुवात झाली. त्यावेळेस त्यांच्या बोलण्यामध्ये विसंगती आढळायला लागली आणि त्यानंतर मग चौकशी जी आहे ती अधिक तीव्र करण्यात आली होती आणि पोलिसांनी पोलिसी खाक्या त्यांना दाखवला आणि त्याच्यानंतर मग वडिलांकडून धक्कादायक माहिती समोर आलेली होती.
आणि ही हत्या जी आहे ती वडिलांनी केली होती आणि दुसऱ्या भावाच्या म्हणजे त्यांच्या मुलाच्या मदतीनं, म्हणजे एका भावाच्या मदतीनं दुसऱ्या मुलाला यांनी म्हणजे एका मुलाच्या मदतीनं दुसऱ्या मुलाला संपवलेलं होतं. आता ही हत्या का केली होती आणि कशी झाली होती, तर संदीप हा पुण्याला राहत होता, म्हणजे पुण्याला नोकरी वगैरे करत होता, अधूनमधून गावाकडे येत होता आणि काही दिवस तो गावाकडे राहायचा, त्याच्यानंतर परत तो पुण्याला जायचा, त्याचं जसं काम चाललेलं होतं. तर त्या गावामध्ये एका तरुणीबरोबर ती त्याची ओळख किंवा त्याची मैत्री झालेली होती आणि त्या तरुणीची आणि या तरुणाची अत्यंत गाढ अशी मैत्री झाली आणि ती अजूनच जास्त गाढ गाढ होत चालली आणि त्यानंतर ही मैत्री, या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. दोघंही एकमेकांवरती प्रेम करायला लागले आणि मग त्यांचं फोनवरती बोलणं सुरू झालं. त्याच्यानंतर मग गुपचूप गुपचूप भेटायला लागले आणि मग काही काळ या दोघांचं हे प्रेम प्रकरण चालू होतं, सुरू होतं. कोणाला काही कानोकान खबर नव्हती. दोघंही आपल्या नव्या आयुष्याचं स्वप्न बघत होते, भविष्यकाळाचं स्वप्न बघत होते, प्रेमाच्या आणाभाका घेत होते, लग्न करण्याचा त्यांनी निश्चय केलेला होता. आणि या संदीपनं मग आपल्या घरी आपल्या प्रेम प्रकरणाबद्दल सांगितलं. आता हे ऐकल्यानंतर मात्र संदीपचे वडील जे आहेत त्यांनी या गोष्टीला नकार दिलेला आहे, कारण ती जी मुलगी आहे ती मुलगी वेगळ्या समाजाची आहे आणि आपण वेगळ्या समाजाचे आहोत आणि त्यामुळे या गोष्टीला त्यांनी विरोध केला होता आणि प्रेमाला प्रेमाला पण विरोध आणि लग्न होणं तर शक्यच नाही, अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. पण मुलगा जो आहे तो मात्र त्या मुलीबरोबर ते लग्न करायला ठाम होता आणि वडील आणि भाऊ मात्र याला विरोध करत होते. पण ह्या सगळ्यामध्ये त्यांच्यात वाद झाला, त्यांच्यात भांडणं झाली. त्याच्यानंतर मुलगा जो आहे संदीप जो आहे तो पुण्याला निघून गेलेला होता. पण यांच्यामधली धुसफूस, यांच्यामधला वाद हा अत्यंत टोकाला चाललेला होता. त्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये संदीप जो आहे तो पुन्हा गावाकडे आलेला होता आणि आल्यानंतर पुन्हा या विषयावरती काही एक दोन दिवस त्यांच्या आनंदात गेले. नंतर मग वडिलांबरोबर ती घरच्यांबरोबर ती लग्नावरून विषय निघाला आणि तो मी तो जो होता तो ठाम होता की मला लग्न करायचं आहे. त्यावेळेस मात्र मग वा वडिलांबरोबर ती वाद जो आहे तो वाढला, भांडणं सुरू झाली आणि त्यांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की लग्न होणार नाही, लग्न होऊन देणार नाही. पण मग यानं सांगितलं की जर तुम्ही लग्न करून म्हणजे लग्नाला विरोध करत असाल तर आम्ही इथून पळून जायचा निर्णय घेऊ. आणि या गोष्टीवरून म्हणजे आता मुलगा एक तर त्या प्रेमात पडला, त्याच्यानंतर मग लग्नाचा विचार करतोय आणि पळून जाण्याच्या लग्नाचा विचार करतोय, अशा पद्धतीनं हे सगळं त्या वडिलांना त्या गोष्टीचा प्रचंड राग येत होता. आणि त्याच्यानंतर मात्र गुरुवारी सकाळी पुन्हा याच विषयावरती संदीप आणि वडील या दोघांच्यामध्ये बापलेकांमध्ये प्रचंड वाद झाला, प्रचंड भांडणं झाली आणि ह्या सगळ्या विषयामध्ये मग इतका वाद वाढला, इतका वाद वाढला, इतका कडाक्याचं भांडण झालं की अक्षरशः मारामारीला सुरुवात झाली होती. आणि त्यामुळे त्या घरामध्ये म्हणजे मुलगा तर काय ऐकायच्या मानसिकतेमध्ये नव्हता, वडील पण ऐकत नव्हते. आणि त्याच्यानंतर मग अखेर शेवटी वडिलांनी आणि भावानं मिळून त्या संदीपचा गळा आवळायला सुरुवात केली आणि जोपर्यंत तो शांत होत नाही तोपर्यंत त्याचा गळा आवळला आणि त्याची हत्या केली, त्याला ठार मारलं. त्याची बॉडी आता घरामध्ये पडलेली होती. आता त्याच्यानंतर हत्या केली, आता काय करायचं काय, मग शांत डोक्यानं यांनी विचार केला, त्यांनी बनाव रचायला सुरुवात केली. त्यानंतर मग ह्या भावानं आणि वडिलांनी त्या संदीपचे हातपाय बांधले, त्याचा मृतदेह घरामध्ये तसा सोडून दिला आणि त्याच्यानंतर ते बाहेर आले, दरवाजाला कुलूप लावलं. त्याच्यानंतर आता आजूबाजूला बघितलं कुणीच नाही आहे असं म्हणून मग मुलगा आणि बाप त्या ठिकाणाहून गुपचूप बाहेर पडले आणि दुसऱ्या दिवशी मग ते घरी आले, दुपारचे घरी आले. त्यानंतर मग आता घराला कुलूप लागलं होतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारलं, मुलगा तर गायब झालेला होता. त्याच्यानंतर मग बाकीकडं पण चौकशी केली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी तो दरवाजा उघडलेला आहे आणि आतमध्ये त्यांना मग त्या त्याचा मृतदेह सापडला, दिसला. दिसल्यानंतर मग आरडाओरडा सुरू झाला, रडारड सुरू झाली होती. त्याच्यानंतर मग हत्या कोणी केली, कोणीतरी बाहेरच्या व्यक्तीने केली वगैरे असं सगळं झालेलं होतं. पोलिसांना बोलवण्यात आलं, तपास सुरू झाला होता. आणि जबाबामध्ये आणि कसं होतं की शेवटी जे काही खोटं असतं ते बरोबर समोर येतच आणि पोलिसांची नजर अत्यंत चाणाक्ष असते आणि पोलिसांना प्रचंड अनुभव असतो, त्यामुळे कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हे त्यांच्या लगेच लक्षात येतं आणि त्यामुळे मग या हत्येचं भिंग फुटलेलं होतं. आता संदीप नागोराव गावंडे या हत्येप्रकरणी पिंजर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि वडिलांना आणि भावाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ते मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता याचा अजून तपास चाललेला आहे, काही नवीन माहिती वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता तुम्ही जर या भागातील असाल तर त्या अजून काही तुम्हाला जर वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणावरती आपण धडा काय घ्यायचा किंवा याच्यावरती प्रतिक्रिया काय देणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण तुम्ही बघा, आपल्याकडे जे श्रीमंत लोकं आहेत, जे पैसेवाले लोकं आहेत, जे शिकलेले लोकं आहेत, जे असे उच्चभ्रू लोकं आहेत व म्हणजे त्या लोकांना म्हणजे बंगला गाडी घोडीवाली अशी मंडळी लोकं आहेत ना, ती लोकं जातपात कधी पाळत नाहीत. त्यांचं लग्न म्हणजे त्यांचा पोरगा कुठल्या तरी मुलीबरोबर लग्न करतो, इकडं येतो, त्याच्यानंतर अशा पद्धतीने किंवा काही मंत्री आहेत, काही आमदार आहेत, काही मुख्यमंत्री आहेत, आजी माजी, तर त्यांच्या घरामध्ये वेगळ्या समाजाची, वेगळ्या जातीचे, काहींचे जावई वेगळ्या जातीचे आहेत, काहींच्या सुना वेगळ्या जातीच्या आहेत, वेगळ्या समाजाच्या आहेत आणि अशा पद्धतीचे राजकीय नेते आहेत, उद्योजक आहेत, मोठमोठे लोकं आहेत ती सगळी. पण ती लोकं अशा पद्धतीचे जाती धर्म पाळत नाहीत. पण त्यांनी तसं नाही केलं तरीसुद्धा त्यांना कुणीही नावं ठेवत नाही. आणि आपण लोकं, आपले सर्वसामान्य लोकं, चला सकाळी काम नाही केलं तर संध्याकाळी खायला चूल पेटायला आपले म्हणजे गॅस पेटायला अवघड. आपल्याला एक हजाराचा गॅस घ्यायचं म्हणलं तर आपण शंभर वेळा विचार करतोय, पेट्रोल भरायचं म्हणलं तरी हजार वेळा विचार करतोय. त्याच्यासाठी एवढं सगळं आपण करतोय म्हणजे आपले खायला मोहताज आहेत, सगळीकडं नोकरीचा प्रॉब्लेम आहे, सगळीकडं अडचणी आहेत, प्रॉब्लेम अडचणी सगळं सगळं आहे. असं असतानासुद्धा आम्ही मात्र भांडत कशासाठी बसतोय? जातीसाठी, पातीसाठी, जातीपातीसाठी वाद घालणं, भांडण करणं, रक्तपात करणं. आणि या ठिकाणी जातीच्या नावानं किंवा दुसऱ्या जातीच्या विरोधासाठी आपल्या स्वतःच्याच काळजाच्या तुकड्याचे तुकडे करण्याची किंवा त्याला संपवण्याची मानसिकता ही किती क्रूर मानसिकता याचा विचार आपण करू, म्हणजे विचार करा. आता या प्रकरणामध्ये काय झालं, म्हणजे एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये दोन मुलं आहेत आणि त्या दोन मुलांमध्ये बाप जो आहे तो खुनी बनला. त्या बापानं आपल्या मुलालाही खुनी बनवलं आणि दुसऱ्या मुलाचा खून केला. म्हणजे एका घरामधले तीन कुलदीपक, ते तीनही कुलदीपक संपलेले आहेत. एकाची हत्या झाली आणि दोन जे आहेत ते गजाआड गेलेले आहेत. म्हणजे पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त झालं. आणि हे कशामुळे झालं तर जातीपातीच्या वादा म्हणून. हे जे वाद किंवा हे भांडणं याच्यामुळे सगळा परिवार इथं संपून गेलेला आहे. कोणाला काय मिळालं? कोणाला काहीच मिळालं नाही. आणि म्हणून परत परत सांगत असतो, आत्ता परत एकदा सांगतो, कितीही अडचणी आल्या, कितीही प्रॉब्लेम आला, कितीही घरात वाद झाला, कितीही भांडणं झाली, काहीही झालं तरीही बेकायदेशीर कृत्य आपल्याकडून होणार नाही, नाही, नाही आणि नाही. किंवा कोणतंही हिंसाचाराचं कृत्य, कुणाला तरी मारहाण करणं, हा कुणाचा तरी खून करणं, कुणाच्या कुण म्हणजे स्वप्नातही नाही बरं का, म्हणजे प्रत्यक्षात तर विषय सोडून द्या, स्वप्नातही असा विचार करायचा नाही, नाही, नाही म्हणजे नाही. हे प्रत्येक आपल्या डी एस डी बघणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं डोक्यात ठेवायचं आहे. कोणतंही परत परत सांगतो, बेकायदेशीर कृत्य करायचं नाही, हिंसात्मक कृत्य करायचं नाही. जे काही करायचं असेल ते कायदेशीर पद्धतीनं करा, चांगल्या पद्धतीनं जे काही करता येईल ते करा. आता याच्याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.